नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी मोदक गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, पौष्टिक असं आपल्या घरातल्या आहे त्या साहित्यामध्ये. तर छोट्या वाटीने एक वाटी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. एका वाटीला थोडंसं कमी गूळ घेतलेलं आहे, का तर पीठ हलकं फुलकं असतं त्याच्यामुळे जास्त घेतलं आणि गूळ थोडा कमी घेतलेला आहे. तर आपण आता ही गव्हाचं पीठ तुपामध्ये भाजून घेऊया. तर इथं तूप घेतले मी, लागेल तसं तूप ओतून घेणार आहे. अगोदर मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तूप छान असं वितळलेलं आहे. मी गव्हाचं पीठ त्या तुपामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात मी आणखी 2 चमचे तूप टाकून घेते. तर बघा, मला 6 चमचे तूप लागलेलं आहे. नंतर मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे. छान असं पीठ भाजून घ्यायला लागले, एकदम लाल होऊस तर भाजायचं आपल्याला, जसं बेसन भाजतो तसंच. बघा, पिठाचा कलर पण बदललेला आहे. तरी अजून मी 1-2 मिनिटं ह्याला भाजून घेणार आहे चांगलं. तर बघा, छान असं पीठ भाजलेलं आहे. ह्यात मी विलायची आणि जायफळ बारीक करून घेतलेले आहे, ते टाकून घेतले. थोडेसे बदामचे तुकडे, काजूचे तुकडे टाकलेले आहेत. इथं गूळ घेतलेला आहे मी, गूळ ह्याच्यामध्ये सगळा टाकून घेते. गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गरम असल्यामुळे पिठामध्ये छान असा मिक्स होतोय. गॅस चालू आहे बारीक. तर पीठ छान, गूळ पण छान ह्या पिठामध्ये मिक्स झालेला आहे. गूळ पण विरघळला गेलेला आहे. तर मी आता गॅस बंद करून खाली घेते. एका ताटामध्ये ह्याला काढून घेते. का तर कढईमध्ये ठेवलं तर जास्तच कडकपणा येतो ह्याला. तर मी मोदकचा साचा घेतलेला आहे छोटा, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आणि आपलं मिश्रण गरम आहे अजून. एखाद्या वेळेस काय होतं, थंड होईल तसं कडकपणा येतो गुळामुळं, म्हणून मी गरम गरमच या मोदक साच्यात भरायला लागलेली. तर बघा, छान असा मोदक आपला तयार झालेला आहे. तर आता सगळेच मोदक मी अशाच प्रकारे बनवून घेणार आहे. तर अशा प्रकारे पौष्टिक असे गव्हाच्या पिठापासून मी मस्तपैकी मोदक बनवले आहेत. तुम्हीही बघा अशा प्रकारे बनवून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.